आज काय स्पेशल या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया वर्षभर टिकणारे मूग डाळीचे सांडगे म्हणजेच मूग डाळीच्या वड्यांची रेसिपी. प्रथम आपण मूग डाळ निवडून घ्यायची आहे. मी थोडी यामध्ये चण्याची किंवा हरभऱ्याची डाळ वापरणार आहे, अगदी थोड्याच प्रमाणात वापरणार आहे. मूग डाळ आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ह्या दोन्ही डाळी एकत्र धुवून घेतल्या तरी चालणार आहेत. यानंतर यात मावेल तेवढे भिजण्यासाठी पाणी वापरायचे आहे. मी 2 ग्लास यामध्ये पाणी ओतून 4 ते 5 तासांकरता भिजत ठेवणार आहे. यानंतर 4-5 तासानंतर सर्व पाणी या डाळींमधले काढून घ्यायचे आहे. आता हे आपण मिक्सरला लावून वाटून घेणार आहोत. तुम्हाला किलोच्या प्रमाणात जर वडे बनवायचे असतील तर याचे प्रमाण अधिक घेतले तरी चालणार आहे. मी थोडेच वडे बनवत आहे तुम्हाला ही रेसिपी दाखवण्यासाठी. मूग डाळीमध्ये आता आपण लसूण टाकून घेणार आहोत. हा लसूण मी अगदी नवीन वापरत आहे, म्हणजे ओला लसूण आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे घातलेले आहे, याच्यामुळे चव छान लागते. डाळ जरा जाडसर वाटत आहे त्यामुळे अगदी थोडेसे पाणी वापरणार आहे दळण्यासाठी, कारण हे वाटण जास्त पातळ व्हायला नको, नाही तर वडे तुटणार नाही. अशा प्रकारे आपण डाळ वाटून घेतलेली आहे. ती आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे काढून झाल्यानंतर आपण परत दुसऱ्यांदा अशी डाळ दळून घ्यायची आहे. जेवढी तुमच्याकडे डाळ असणार आहे ती ह्याच प्रमाणात दळून घ्यायची आहे आणि एका भांड्यात काढून घ्यायची आहे. यामध्ये मी हिरव्या मिरचीचा वापर केलेला नाही. तुम्हाला जर हे वडे हिरव्या मिरचीचे हवे असतील तर दळताना तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. त्यानंतर लाल मिरचीची पावडर घालणार आहे. ही आपल्या चवीनुसार घालायची आहे. तुम्हाला तिखट कसे आवडते. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. एकजीव झाल्यानंतरच आपण हे वडे तोडणार आहोत. आता मी एक कागद टाकलेला आहे या वड्यांसाठी, तो स्वच्छ पुसून घेतलेला आहे. तुम्ही यासाठी कॉटनची साडी किंवा कपडाही वापरू शकता. आता आपण हे वडे तोडून घेऊयात. अशा प्रकारे आपण सर्व वडे तोडून घेतलेले आहे. आता मी हे वडे संध्याकाळपर्यंत उन्हामध्ये सुकवून घेणार आहे.
आता 4 वाजलेले आहेत, त्यामुळे मी वडे बघण्यासाठी आलेले आहे टेरेसवर. हे बघा, आपले वडे वरच्या बाजूने पूर्ण सुकलेले आहे. हे वडे आता आपण काढून घेऊया. बघा कसा कडक आवाज येतोय वड्यांचा. हे वडे कडक उन्हामध्ये 2 दिवस सुकवून घ्यायचे आहे. उन्हामध्ये वडे सुकवल्यामुळे वडे वर्षभर टिकणार आहेत. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझा आज काय स्पेशल हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.